मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया आजचा पहिला प्रश्न. विजेच्या दिव्यात कोणत्या धातूची तार वापरतात? पर्याय आपल्यासमोर: ए ॲल्युमिनियमची तार, बी सिल्वरची तार, सी मॅग्नीजची आणि डी टंगस्टन. उत्तर आहे डी टंगस्टन. पुढचा प्रश्न, मादक पदार्थ सेवन केल्यानंतर प्रामुख्याने कशावर घातक परिणाम होतो? ए पचन संस्था, बी उत्सर्जन संस्था, सी रक्ताभिसरण संस्था, डी मज्जा संस्था. उत्तर आहे ए पचन संस्था. पुढचा प्रश्न, शरीराचा तोल सांभाळण्याचे काम कोणाकडून केले जाते? ए लहान मेंदू, बी मोठा मेंदू, सी पाय, डी चेतातंतू. उत्तर आहे ए लहान मेंदू यांच्याकडून केले जाते. पुढचा प्रश्न, चवदार तळे सत्याग्रह कुठे झाला? पर्याय पाहूयात. A Chiplun, B Mahad, C Revdanda, D Pali. उत्तर आहे बी महाड. पुढचा प्रश्न, मध्यरात्रीचा सूर्य कुठे उगवतो? पर्याय आपल्यासमोर: A Japan, B Indonesia, C Malaysia, D Norway. उत्तर आहे डी नॉर्वे. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, महाराष्ट्रातील संस्कृत कवींचा जिल्हा कोणता? याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, पाहत राहा नवनवीन असे व्हिडिओ. पोलीस भरती, तलाठी भरती आणि स्पर्धा परीक्षेसाठी, शालेय स्पर्धा परीक्षेसाठी सुद्धा उपयुक्त आहे. आपल्या मित्रांना, तयार करणाऱ्यांना पाठवून द्या.